नमस्कार मित्रांनो, Pooja Marathe Vlogमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. सो आज आहे एकोणावीस फेब्रुवारी. एकोणावीस फेब्रुवारी हा महाराष्ट्रासाठीच नाही तर जगासाठी खूप मोठा दिवस हा मानला जातो. तोच म्हणजे आपल्या लाडक्या शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव. तसंच शिवजयंतीच्या तुम्हाला व तुमच्या परिवाराला माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून खूप मनापासून शुभेच्छा. सो आज शिवजयंती असल्यामुळे मी छानसं असं नऊवारी साडी घातली आहे, मराठी लुक केला आहे. तसंच राकेशने सुद्धा एक कुर्ता घातला आहे, छानसा मराठी लुक केला आहे. सो आमच्याकडे महाराजांचं एक फोटो फ्रेम आहे आणि एक लहानशी मूर्ती आहे. जेव्हा माझं लग्न झालं तेव्हा लग्नानंतर शिक्षणासाठीही मी माझ्याच माहेरी होते. त्याच्यानंतर माझं शिक्षण पूर्ण झालं, त्याच्यानंतर मी नाशिकवरून महाराजांची ही मूर्ती घेऊन आली होती. हे आमचं पहिलं वर्ष आहे राकेशचं आणि माझं, जे आम्ही सोबत महाराजांची जयंती साजरी करत आहोत. सो त्याचसाठी आम्ही ठरवलं आहे की इथे वलसाडमध्ये आम्हाला माहीत नाही की महाराजांची जयंती साजरी होते किंवा नाही. सो आम्ही हेच ठरवलं की आपण साध्या आणि सोप्या पद्धतीने आपल्या घरी महाराजांची जयंती साजरी करूया. सो माझ्याकडे एक फोटो फ्रेम आहे, मूर्ती आहे. सो मी महाराजांच्या मूर्तीला सकाळीच पंचामृतने स्नान घातलं होतं, नीट व्यवस्थित ठेवली होती. तसंच मी हळदी कुंकू वाहून पुष्प अर्पण केले आहे महाराजांच्या फोटोलाही आणि मूर्तीलाही. इथे मी महाराजांच्या फोटोला एक हार घालत आहे. आमच्याकडे धुळ्याला शिवजयंती इतकी छान आणि इतक्या मोठ्या पद्धतीने साजरी केली जाते. तिथे प्रत्येक एक मावळा आलेला असतो त्या शिवजयंतीच्या सोहळ्यामध्ये शिवजयंती साजरी करण्यासाठी. तसंच नाशिकमध्ये सुद्धा जंगी पद्धतीने महाराजांची जयंती ही साजरी केली जाते. सो तुमच्या घरी तुम्ही महाराजांची जयंती कशी साजरी करतात हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आम्ही आमच्या या साध्या पद्धतीने महाराजांची जयंती साजरी केली आहे, ती तुम्हाला कशी वाटली हेही आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. माझी खूप इच्छा असायची की आपण ही नऊवारी साडी घालावं, छानसं रेडी व्हावं, मराठी लुक करावं आणि महाराजांची जी जयंती आमच्याकडे साजरी केली जाते धुळ्याला, त्यानंतर आम्ही नाशिकला शिफ्ट झालो नाशिकमध्ये, तो खूप छान पद्धतीने तिथे केले जातं. माझी इच्छा असायची की आपण तिथे पार्टिसिपेट करावं, तिथे जावं, पण आधी कॉलेज त्यानंतर जॉब असल्यामुळे मला जमलं नाही, मला शक्य झालं नाही तिथे पार्टिसिपेट करायला. बट ह्या वर्षी मी महाराजांची जयंती माझ्या घरी साजरी करते, माझ्या नवऱ्यासोबत साजरी करते, याचाच मला खूप अभिमान आणि खूप छान वाटते. सो तुम्हाला आम्ही साजरी केलेली शिवजयंती कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.